नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भुतांच्या जगात. आपण आज जो satya anubhav ऐकणार आहोत त्याचे नाव आहे लग्नाची हळद. हा अनुभव आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर ताई श्रावणी खैर यांनी पाठवलेला आहे, जो त्यांनी त्यांच्या आईकडून ऐकलेला आहे. सदरील घटना 1992 सालची आहे. मी ठाण्यामध्ये आनंद पार्क येथे राहते. त्यावेळी आमच्या शेजारी पाटील कुटुंब राहत होते. त्या पाटील कुटुंबामध्ये आई वडील, दोन बहिणी आणि दोन भाऊ असं एकत्र कुटुंब होतं. घरामध्ये मोठा भाऊ नितीन, मोठी बहीण सुमन, छोटी बहीण नेहा आणि सगळ्यात लहान भाऊ केशव अशी या कुटुंबातील सदस्यांची नावं होती. कुटुंब तसं मोठं होतं, पण त्यांची परिस्थिती मात्र बेताची होती. सुमनचे वडील सतत आजारी असायचे. त्यांच्या आजारपणामुळे ते कामाला जाऊ शकत नव्हते. अशात घराची जबाबदारी घरातील सगळ्यात मोठ्या मुलाने खांद्यावर घ्यायला हवी, तर नेमका मोठा मुलगा नितीन हा मित्रांच्या संगतीने वाया गेला होता. त्याला दारूचं व्यसन होतं. दारू पिऊन रोज घरी मारहाण, भांडणं करत असे. स्वतः कमावणं तर बाजूलाच राहिलं, उलट दारूसाठी घरातूनच पैसे घेऊन जायचा. घरच्या परिस्थितीची जाणीव दोन्हीही मुलींना होती. त्यामुळे सुमन ही बाहेर कामाला जायची, तर सगळ्यात लहान मुलगी नेहा ही मच्छी कंपनीमध्ये कामाला जाऊन घर चालवायला हातभार लावायची. पण नितीनच्या वागण्यामुळे जवळजवळ रोजच घरात तमाशा, भांडणं व्हायची. या रोजच्या भांडणतंट्याला त्याचे आईवडील आणि बहिणी कंटाळून गेल्या होत्या. अशात सुमनचं वय दिवसेंदिवस वाढत चाललं होतं. पोरीचं वाढतं वय आणि आपलं आजारपण यामुळे सुमनचे वडील स्वतःच्या जीवाला खूप खात होते. पण कशीही परिस्थिती असली तरी मुलीच्या डोक्यावर चार अक्षता टाकून तिला उजवणं गरजेचं होतं. सुमन तशी नाकीडोळी देखणी, सुडौल बांध्याची चुणचुणीत पोर होती.
तिच्या लग्नासाठी आईने गावी चार लोकांच्या कानावर स्थळं पाहण्याबाबत सांगून ठेवलं होतं. अशात सुमनसाठी त्यांच्याच नात्यातील एका सरकारी नोकरदाराचं मागणं आलं. घरची परिस्थिती चांगली, मुलगा दिसायला देखील देखणा होता आणि त्यात सरकारी नोकरदार. त्यामुळे सुमनच्या आईने लगेचच गावाला जाऊन सुमनचं लग्न ठरवलं. मुलगा सरकारी नोकरीत कामाला होता, त्यामुळे लगेचच नवरा नवरीची पसंती झाली. लग्नाची तारीख ठरली. एक महिन्यावरती सुमनचं लग्न येऊन ठेपलं. पण सुमनच्या लग्नाला पहिल्यापासून तिच्या मोठ्या भावाचा म्हणजे नितीनचा खूप विरोध होता. आणि जेव्हा सुमनचं लग्न ठरलेलं त्याला कळालं तेव्हा त्याने घरी खूप भांडण केलं. कारण सुमनचं लग्न झालं तर त्यांच्या घरातला एक कमावता हात कमी होणार होता, ज्यामुळे त्याला दारूसाठी पैसे मिळणं अवघड झालं असतं. एके रात्री त्याने दारू पिऊन या गोष्टीवर घरात खूप भांडणं केली आणि रागाच्या भरात घरातून निघून गेला. त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सुमनच्या लग्नाची हळद होती आणि शनिवारी लग्न. नितीन असा घरातून निघून गेल्याने सुमनला खूप काळजी वाटत होती. पण तो कुठेच जाणार नाही, दारूची नशा उतरली का येईल परत घरी, अशी तिच्या आईने तिची समजूत काढली. शुक्रवारचा दिवस उजाडला. सकाळपासून घरात हळदीची गडबड सुरू होती. घरची परिस्थिती गरीब असली तरी त्यांनी हळद, लग्न यांची तयारी बऱ्यापैकी केली होती. आज ना उद्या पोरीचं लग्न करावं लागेल म्हणून सुमनच्या आईबाबांनी चार चार पैसे जमवून तिच्यासाठी काही दागिने बनवून ठेवले होते, ज्याबद्दल अगदी कोणालाच कल्पना नव्हती. सुमनचं लग्न ठरल्यानंतर तिच्या आईने लेकीसाठी चार दागिने करून ठेवल्याचा उलगडा केला. शुक्रवारी हळदीचा कार्यक्रम चांगला पार पडला. रात्री सुमनचे आई-वडील उद्याच्या लग्नाच्या तयारीसाठी शेजारी असलेल्या भावकीच्या घरात बसले होते. त्याच दिवशी रात्री नितीन पुन्हा घरी आला. तेव्हाही तो खूप नशेत होता. घरी येताच सुमन एकटीच त्याच्या तावडीत सापडली. त्याने तिला घराच्या मागच्या अंधाऱ्या पडवीत बोलवलं आणि पुन्हा तिच्याशी भांडण करायला सुरुवात केली.
यावेळी नितीनने सुमनला खूप मारहाण केली आणि तिच्या अंगावरचे दागिने व घरातील काही पैसे घेऊन तो पळून गेला. सुमन खूप रडत होती. तिला खूप टेन्शन आलं. आता आई वडील लग्नाचा खर्च कसा करतील, दागिने कुठून आणतील? बरं, दागिने पैसे कुठे गेले हे जर खरं सांगितलं तर आपल्या घराची, भावाची बदनामी तर होईलच, पण पोलीस केस केली तर आपल्या भावाला पोलीस पकडून नेतील. स्वतःवर, घरावर आलेल्या या संकटाने सुमन पूर्ण हतबल झाली आणि याच विचारात घरातून बाहेर पडली. अर्ध्या तासाने आई बाबा घरी आले, पण सुमन त्यांना घरात दिसली नाही. त्यांनी आजूबाजूला जाऊन तिचा शोध घेतला, पण तिचा कुठेच पत्ता लागेना. तिच्या हळदीची सारी रात्र सगळ्या लोकांनी मिळून तिला शोधलं. ही खबर नितीनपर्यंत पोहोचली. सुमन गायब झालीय. आपलं पितळ आता उघडं पडणार नाही या विचाराने तो परत घरी आला आणि सुमन घरातील पैसे व अंगावरचे दागिने घेऊन घरातून पळून गेली असा त्याने गोंगाट केला. सुमनचे आई वडील खूप घाबरले. त्यांनाही वाटलं, आपला मोठा मुलगा तर दारुड्या निघालाच, पण मुलगी ती देखील अशीच नालायक निघाली. आपल्याला फसवून घरातील पैसे दागिने घेऊन पळून गेली. कुठेतरी आपली सुमन अशी वागू शकते या गोष्टीवर त्यांचा विश्वासच बसेना. नवरी उष्ट्या हळदीच्या अंगाने लग्नाच्या आधीच पळून गेल्याने आईवडिलांचा खूप अपमान झाला. नवऱ्याच्या घरातल्यांनी त्यांना खूप नावं ठेवली. शेजारी पाजारी तिचं आधीपासूनच कुठेतरी लफडं असावं इथपासून नको नको त्या चर्चा करू लागले. दुसऱ्या दिवशी माझी आई आणि माझी मावशी आमच्या राहत्या घरापासून जवळच असणाऱ्या एका विहिरीवरती कपडे धुवायला गेल्या. विहिरीवर पोचल्या तरी त्यांची सुमनविषयी चर्चा सुरू होती. सुमन अशी वागणारी पोर नव्हती, काहीतरी काळंबेरं असावं अशी माझी आई म्हणाली. आणि मावशीबरोबर बोलताना तिने विहिरीमध्ये पाणी काढण्यासाठी खंगाळं टाकलं. पाणी भरलेले खंगाळे म्हणजे तो डबा वर ओढत असताना तिचं लक्ष विहिरीत गेलं.
आणि तिच्या तोंडातून एक किंकाळी बाहेर पडली. तसं मावशीने देखील विहिरीत डोकावलं. काटकुळ्या सुमनचं शरीर एखाद्या हवेने भरलेल्या फुग्याप्रमाणे फुगलं होतं. हळदीच्या पिवळ्या साडीतलं सुमनचं ते प्रेत विहिरीत पाण्याने फुगून वर आलं होतं. तिची ती बॉडी एखाद्या झाडाच्या पानाप्रमाणे पाण्यावर तरंगत होती आणि ते दृश्य पाहून माझ्या आईची आणि मावशीची बोबडीच वळाली. माझी आई जोरजोरात ओरडू लागली, सुमनने जीव दिला. तिच्या आवाजाने आजूबाजूने जाणारी लोकं जमा झाली आणि ही खबर तिच्या घरच्यांना कळाली. तिच्या आईबापाचा आक्रोश काळीज हेलावून टाकणारा होता. हळदीच्या रात्रीच तिने या जवळ असणाऱ्या विहिरीत जीव दिला हे पाहून सर्वांना वाईट वाटलं. सुमनचं फुगलेलं प्रेत रशीने बांधून वर काढलं. आता अशा मैताला जास्त वेळ ठेवण्यात अर्थ नव्हता. पाण्याने फुगल्याने त्याची दुर्गंधी पसरू लागली होती. शरीर तर इतकं खराब झालं होतं की बोट लावलं तर भस्कन आत शिरेल अशी भयानक अवस्था झाली होती. त्यामुळे ज्या दिवशी मृतदेह सापडला त्याच दिवशी तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. लग्न लागण्याच्या मुहूर्तावर सुमनची तिरडी उठेल अशी कोणाला कल्पनाही नव्हती. त्याच दिवशी रात्री अजून एक भयानक घटना घडली. आमच्याच वस्तीत राहणारे एक काका रात्री उशिरा घरी येत होते. घरी येताना बाजूलाच ती विहीर लागते, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्याला विहिरीजवळून घरी यावं लागतं. काका चालत घरी येत असताना त्यांना विहिरीजवळून काहीतरी गुणगुणल्याचा आवाज आला. आवाज इतका खोलवर होता जणू कोणीतरी विहिरीतून आवाज काढतंय असं वाटलं. काकांनी यावेळी विहिरीजवळ कोण असेल या विचाराने जवळ जाऊन पाहायचं ठरवलं. विहिरीच्या कठड्यावर हात ठेवून त्यांनी विहिरीत डोकावलं. विहिरीत काहीच नव्हतं. भास झाला असेल असं म्हणून ते परत माघारी फिरले. पण पुन्हा तोच गुणगुणल्याचा आवाज स्पष्ट ऐकायला आला.
यावेळी तो आवाज इतका स्पष्ट होता की ते गुणगुणणं एका बाईचं असून ती लग्नातली हळदीची गाणी गुणगुणत आहे हे स्पष्ट जाणवलं. काकांनी पुन्हा एकदा मागे वळून पाहिलं. यावेळी त्यांना विहिरीच्या कठड्याला पाठ टेकवून हात पाय पुढे करून बसलेल्या अवस्थेतील सुमन दिसली, जी स्वतःहून स्वतःच्या हाताला पायाला हळद लावत होती. तिचा पूर्ण चेहरा हळदीने माखलेला होता. सुमनला अशा अवस्थेत पाहून काकांची वाचाच बसली. त्यांनी आहे नाही त्या ताकदीनिशी घराकडे धाव घेतली आणि सुमनची आत्मा विहिरीजवळ भटकते हे सगळ्यांना समजलं. त्यानंतर अनेक रात्री सुमन त्याच हळदीच्या अवस्थेत बऱ्याच जणांना दिसू लागली. त्यामुळे दुपारी तिथे कपडे धुवायला जाणाऱ्या बायकांना तिची भीती वाटू लागली. पण लोकांनी ही घटना फक्त भीतीपुरती सीमित ठेवली. याचा कहर मात्र तेव्हा झाला जेव्हा सुमनच्या मृत्यूला वर्ष होण्याआधीच त्याच विहिरीत एका तरुण मुलाचं प्रेत मिळालं, ज्याचं वय 18 ते 25च्या आत होतं. आता मात्र सगळ्यांचे धाबे दणाणले. तेव्हापासून जवळपास दरवर्षी तिथे 18 ते 25 वयाच्या आतील तरुण मुलं विहिरीमध्ये बुडून मरू लागली. असं 7-8 वर्ष सलग होत होतं. म्हणून मग 2000 साली तिकडच्या लोकांनी सर्वानुमते विहिरीवर बारीक जाळी लावून घेतली आणि फक्त पाणी ओढण्यासाठी खंगाळं आत जाईल एवढी जागा मोकळी ठेवली, जेणेकरून परत तिथे कोणाचाही मृत्यू होणार नाही. विहिरीवर जाळी बसवल्यावर 2 वर्ष काहीच त्रास झाला नाही. पण सन 2002मध्ये एकदा काही मुलं तिथं विहिरीच्या जवळ असणाऱ्या मैदानावर क्रिकेट खेळण्यासाठी गेली होती. दुपारचे 2:30 वाजले होते. क्रिकेट खेळल्यानंतर त्या मुलांनी विहिरीच्या बाजूला बसून जेवण केलं. त्यातील एक मुलगा विहिरीच्या कठड्यावर बसला आणि मस्करी करू लागला. काय बोलतात लोक, इथं भूत आहे. अरे भूतबीत काय नसतं, असं म्हणून मोठमोठ्याने हसायला लागला. थोड्या वेळाने बाकीची मुलं क्रिकेट खेळत होती आणि हा एकटाच कठड्यावर बसला होता. अचानक त्याला विहिरीतून कसला तरी आवाज आला. त्याने मागे वळून विहिरीत डोकावलं. विहिरीत काहीच नव्हतं.
तो पुन्हा त्याच्याच विश्वात गुंग झाला आणि अचानक मित्रांना सांगू लागला, मला कोणीतरी आवाज देतंय, मला कोणीतरी पाण्यात खेचतंय. तेव्हा बाकीचे मित्र म्हणाले, अरे तूच म्हणालास ना भूतबीत काही नसतं, आणि आता आमची परीक्षा घेण्यासाठी आम्हाला घाबरवतोयस, चल मस्करी करू नकोस. असं म्हणून ती मुलं क्रिकेट खेळायला लागली आणि थोड्याच वेळात त्यांना पाण्यात काहीतरी पडल्याचा आवाज आला. मुलांनी मागे वळून पाहिलं तर तो मुलगा कठड्यावर नव्हता. मुलांनी लगेचच विहिरीत डोकावून पाहिलं. तो मुलगा विहिरीतील पाण्यात गटांगळ्या खात होता. जणू कोणीतरी त्याचे पाय धरून ठेवले होते. त्याचे तडफडणारे, मदतीसाठी हलवणारे हात फक्त दिसत होते. तो विहिरीमध्ये जाऊन पडला हे पाहून बाकीचे मित्र घाबरले आणि धावत त्याच्या घरी सांगायला गेले. त्याच्या घरातले विहिरीच्या इथे येईपर्यंत तो मुलगा पाण्यामध्ये बुडून मरण पावला. आणि हे बघून सगळ्यांच्या मनात पुन्हा भीतीची लाट निर्माण झाली. सुमनने अजून एक बळी घेतला. त्यानंतर तिकडच्या स्थानिक लोकांनी पुन्हा ही बलामतच नको असं म्हणून विहीर बुजवण्याचा निर्णय घेतला आणि ती विहीर पूर्णपणे बुजून टाकली. विहीर बुजवली असली तरी लोकांच्या मनातील भीती मात्र अजूनही जागी आहे. त्यामुळे अजूनही कोणी त्या ठिकाणी सुद्धा फिरकत नाही. आई सांगत होती, सुमनने देखील सगळ्या मुलींप्रमाणे नव्या आयुष्याची स्वप्न रंगवली असतील, पण हळदीच्या उष्ट्या अंगाने अर्धवट स्वप्न घेऊन ती मरण पावली. बरं, तिचं मरण हे अकस्मात नसल्याने तिच्या बऱ्याचशा इच्छा अपेक्षा अपूर्ण राहिल्या, ज्यामुळे तिचा आत्मा अतृप्तपणे तिथे भटकत होता. आणि हळदीच्या अंगाचं भूत खूप घातक असतं, म्हणून तर नवरा नवरीला हळद उतरवेपर्यंत कुठेच जाऊन देत नाहीत, कारण अशा वाईट शक्ती हळदीच्या अंगाकडे लगेच आकर्षित होतात. मंडळींनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांचे satya anubhav मला आपल्या मेलवरती तसेच मेसेजवरती मिळाले आहेत. मी लवकरात लवकर आपल्या सगळ्यांचे अनुभव सादर करण्याचा प्रयत्न करते. आपला आजचा satya anubhav तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू नवा satya anubhav, नवा थरार.